Update India T V, हर खबर सच्चाई की।
शहरा शहर हे सुसंस्कृत शहर म्हणून ओळ ओळखलं जातं. इस्लामपूरचे पांढरी संभोपांची पांढरे आहे, परंतु महिलांचा अत्याचार, अवैध धंदे, गुन्हेगारीचे कहर झालेला आहे. त्या आठ दोन हजार चौदापासून इस्लामपूर शहराची संस्कृती आणि जी ठेवण होती ती पूर्णपणे ह्या गुन्हेगारी पार्श्वभूमीमुळे महिलांच्या अत्याचार, अल्पवयीन मुलांच्या अत्याचार ह्याचा अतिरेक झाल्यामुळं इस्लामपूर शहरात पंचक्रोशीतील लोक या शहरात राहण्यास येत होते, ते आता धजवत आहेत. येण्याचा त्यांचा मनोदय होता तो आता जवळजवळ त्यांनी विचार केला की ह्या शहरापासून आपण लांब राहिलेलं बरं. त्यामुळं पोलीस यंत्रणा पूर्णपणे कोलॅप्स झालेली आहे. त्यांनी तातडीनं लक्ष देऊन ही कायदा व सुव्यवस्था व्यवस्थित केली पाहिजे. अल्पवयीन मुलींच्यावर जो अत्याचार झाले त्या आरोपींना कठोरात कठोर शिक्षा झाली पाहिजे आणि या घटनेचा आम्ही सर्व सर्व पक्षीय मिळून त्यांचा निषेध करत आहे.
ईश्वरपूर शहरामध्ये अल्पवयीन मुलीवरती जो अत्याचार झाला त्या संदर्भात व्यापारी महासंघाच्या वतीनं आज इस्लामपूर शंभर टक्के कडकडीत बंद ठेवण्यात आलेला आहे आणि या घटनेचा तीव्र जाहीर निषेध सर्व स्तरातून केलेला आहे.
आज या ठिकाणी व्यापारी महासंघाने बंद ठेवले त्याचं कारण म्हणजे इस्लामपुरात अतिशय म्हणजे बलात्कार म्हणा किंवा दोन नंबर धंदे म्हणा असं अतिशय म्हणजे जादा वाढलेलं आहे. त्यामुळे इस्लाम ईश्वरपूर शहरामध्ये सुव्यवस्था आजच्या म्हणजे काहीच राहिलेली नाही, पूर्णपणे बिघडलेली आहे. आणि मी खास करून पोलीस स्टेशनला सांगू इच्छितो की इस्लामपुरातले पहिले जे दोन नंबर जे मावे गुटखे जे पानपट्ट्यावर आहेत ते पूर्णपणे बंद होणं हे गरजेचं आहे. ह्यामुळं तरुण पिढी दिवसानुदिवस बिघडून हे असे गुन्हे आणि अत्याचार घडत आहे. तर पोलीस स्टेशनला खास करून विनंती आहे की ह्या असल्या पानपट्टी आणि ह्या असल्या धंद्यावर लक्ष देऊन त्वरित कारवाई करावी, एवढीच माझी विनंती.
सो सोळा तारखेला जे एका शाळकरी मुलीवर आपल्या शहरात अत्याचार झाले त्याबद्दल त्याबद्दल काल संभाप्पा संभाप्पाच्या मठामध्ये सर्वपक्षीय कार्यकर्त्यांनी एकत्र येऊन तातडीनं तहसीलदार वाळवा यांना निवेदन देऊन या प्रकारे ठोस कार्यवाहीची मागणी करायचं ठरलं. त्यानुसार सर्व कार्यकर्ते तहसीलदार कार्यालयात जमले व त्यांनी पोलीस अधिकाऱ्यांना तिथं बोलावून घ्यायला लावलं तहसीलदार साहेबांना व पोलीस अधिकाऱ्यांनी त्यावेळी काय प्रगती केली, गुन्हा कसा घडला, काय त्याबद्दल थोडी माहिती दिली व आम्ही त्यांना मागणी केली की हा जास्तीत जास्त कठोर कारवाई होण्यासाठी योग्य कलम आरोपींना लावावे आणि फास्ट ट्रॅक कोर्टामध्ये ही केस लढवावी. आणि त्यानुसार आणि त्याचवेळी असं जाहीर केलं की दुसऱ्या दिवशी म्हणजे आज पूर्ण ईश्वरपूर शहर बंद ठेवून त्या घटनेचा निषेध करावा व आज सर्व व्यापारी शहरातील व्यापारी महासंघ यांनी उत्स्फूर्तपणे कडकडीत बंद पाळून यामध्ये या घटनेचा तीव्र स्वरूपात निषेध व्यक्त केला.